नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवते, तर खूप दिवसांनी आपली आज भेट होतीये असं समजायला हरकत नाही. तर गेला एक महिना झाला असेल मी व्हिडिओज बनवला नाही, तर त्याचं कारण पण काहीतरी असं होतं की मी इच्छा असून पण व्हिडिओ बनवू शकले नाहीत त्यामुळं. तर आज सकाळची सुरुवात अशी कोमट पाणी पिऊन केली आणि आज होती भोगी. तर वर्षातला पहिलाच सण येतो तो म्हणजे संक्रांत, आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. तर आज भोगी आहे, त्याच्यामुळं मग आज भोगीची भाजी पण बनवायची होती. तर ना व्हिडिओ मोबाईलमध्ये खूप सारे शूट केले होते, पण मला एडिटिंग करता आले नाही. कारणही तसंच होतं. तर काय कारण होतं एवढा महिनाभर व्हिडिओ आला नाही ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तर आज मला डब्याला द्यायची होती ही भोगीची भाजी. आता याला खेंगाट पण म्हणतात, पण आपण भाजीच म्हणतो. तर जुन्या जुनं लोकं म्हणायचे याला खेंगाट बनवलं का भोगीच्या दिवशी. तर ही अशी मिक्स भाजी मी बनवली आणि ही भाजी बनवायला खरंच खूप सोपी आहे. यामध्ये काहीच नाही, फक्त मसाले टाकायचे आणि ज्या भाज्या आहेत मिक्स भाज्या त्या टाकायच्या. आणि ह्या सगळ्या भाज्या का टाकतात तर ना हिवाळ्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या येतात आणि ह्या सगळ्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. ही जी काही मी भाजी बनवली होती भोगीची, तर याच्यासोबत ना भाकरी खाल्ली जाते, म्हणजे भाकरीवरती तीळ टाकून भाकरी बनवली जाते. पण मी आता यांना डब्याला चपातीच देणार होते, भाकरी मी संध्याकाळी बनवणार होते. तर चपातीच दिली डब्याला, कारण सकाळी सकाळी ना खूप घाई असते. तर दोन डबे बनवायला लागतात, कारण वरदसाठी वेगळा डबा बनवायला लागतो. Varad तिखट जास्त खात नाही, त्याच्यामुळं त्याला यातली भाजी देऊन जमत नाही, मग त्याच्यासाठी वेगळी भाजी करायला लागते किंवा दुसरा काहीतरी पराठा वगैरे करायला लागतो. तर मग म्हणूनच मग मी आज चपात्या केल्या सकाळच्याच आणि भाकरी संध्याकाळच्या गरम गरम खायला छान वाटतात, मग भाकरी संध्याकाळी करणार होते. तर आता मी वरदसाठी ना पराठा बनवणार होते, तर मी त्यासाठी दोन बटाटे आधीच उकडून घेतले होते सकाळीच कुकरमध्ये. तर मग मी त्याच्यासाठी ना पराठा बनवणार आहे. तर मी बटाटा गरम नाही केला, तसंच बटाट्यामध्ये सगळं टाकलं मसाला आणि मग मी तसंच त्यामध्ये भरलं आणि त्यावरती चीज किसून टाकलं होतं. तर चीज टाकलं ना पराठ्यामध्ये तर पराठा खायला खूप भारी लागतो बटाट्याचा म्हणून. आणि वरदला असा पराठा खूप आवडतो, मग वरदसाठी मी तसाच पराठा केला. तर एकीकडं माझं पराठा बनवायचं चाललं होतं आणि एकीकडं ना चपात्या पण भाजत होते. खूप सकाळी घाई असते, नाश्ता वेगळा असतो, वरदच्या पप्पाचा डबा वेगळा, वरदचा वेगळा, आणि मग खूप घाई असते, यांना पण लवकर जायचं असतं. त्यामुळं मग इथं मी पटपट पराठा पण लाटून घेतला वरदचा, नंतर त्यांच्या डब्याची तयारी करून दिली. तर इथे माझा पराठा पण करून झाला होता वरदचा. त्यानंतर इथं थोडंसं जे काही पीठ पडलं होतं ते पीठ मी सगळ्यात आधी इथं किचन वाट्यावरचं पुसून घेतलं, म्हणजे दुसरं काही बनवायला किचन वाटा लगेच साफ आणि मोकळा मिळतो त्यामुळं. तर त्यानंतर इकडं दुसऱ्या गॅसवरती माझी भाजी पण शिजत आलेली होती. तर इथं भाजी पण तयार झाली होती आणि अशी सुकी भाजी केली होती. तर यामध्ये आपण रस्सा पण धरू शकतो.
तर रस्स्याची पण छान लागते, पण आता मला ही डब्याला द्यायची होती म्हणून मी यामध्ये रस्सा नव्हता धरला, नुसती अशी सुकी भाजी केली होती आणि छान लागते खायला, सगळं काही त्यामध्ये मिक्स असतं भाज्या. तर आता इथं दोघांचे पण मी डब्बा भरून ठेवला आणि दोघांना पण जायचं होतं आता. तर वरदने इथं मला एक किसी दिली आणि इथं त्याचं चाललं होतं ह्या डिझाईनसोबत खेळायचं काम आणि त्या लपत पण होता. तर आज त्याचे पप्पाच त्याला सोडवायला जाणार होते. आता बरेच दिवस झाले त्याचे पप्पा त्याला सोडवायला जातात. तर का जातात ते सांगतेच मी पुढं. तर त्याला आता सवय झाली, आता म्हणतो की मला की पप्पाच सोडवायला येतील, गाडीवरती पटकनी जातं आणि मी त्याला रोज सायकलवर घेऊन जाते. तर सांगते आता काम करता करताच की काय कारण होतं व्हिडिओ न येण्याचं, किंवा मला इच्छा होती व्हिडिओ टाकण्याची, व्हिडिओ करायला मला खूप आवडतात, पण एडिटिंगला वेळ मिळाला नाही. तर काय कारण होतं सांगते तुम्हाला. तर माझ्या दिरांचं लग्न होतं गावाला, त्यासाठी आम्ही गावाला गेलो होतो आणि लग्नाचे खूप सारे व्हिडिओ मी शूट करून ठेवले होते मोबाईलमध्ये आणि ठरवलं होतं की मी मस्त ते एडिट करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेल की आमच्या इकडं कसं लग्न असतं, काय असतं, खूप काही ठरवलं होतं. पण कधी कधी ना आपण जे ठरवतो ना ते खरंच कधीच होत नाही. त्यामुळं कधी कधी असं वाटतं की आधी काही ठरवूनच ठेवायला नको. पण आधी जर काही ठरवून ठेवलं नाही तर प्री प्लॅन कसं होणार, म्हणजे आपण एखाद्या गोष्टीचं प्री प्लॅन करतोच ना. तर खूप ठरवून ठेवलं होतं, पण जे ठरवलं होतं ते काहीच झालं नाही. कारण गावाला गेल्यावरती मला ना मोबाईल हातात घ्यायला वेळ मिळाला ना एडिटिंग करायला, कारण भरपूर सारी लग्नाची घाई होती, भरपूर सारी कामं असायची त्यामुळं. आणि माझा मोबाईल वरदकडं असायचा किंवा मग माझ्या मावसदीर होते त्यांच्याकडं मी द्यायची शूट वगैरे करायला, तर त्यांनी छान माझं शूट करून दिलं होतं, करून ठेवलं होतं. पण मला ते एडिट करायला वेळच मिळाला नाही. आमच्या माझ्या दिरांची लग्न होती, दो दोन जणांची लग्न होती, दोन दिरांची, तर त्यांची लग्न झाली. त्यानंतर पूजा पण होत्या, मग पूजा पण झाल्या आणि पूजा झाल्याच्यानंतर अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच माझ्या पोटामध्ये अचानकच दुखायला लागलं आणि मला असं वाटलं की खूप काम झालं, एक्झर्शन झालं, त्यामुळं पोटात दुखत असेल आणि असं वाटलं. पण माझा पोटाचा जो त्रास होता तो अचानकच खूप वाढायला लागला. कमरेमध्ये पण माझ्या खूपच दुखायला लागलं, म्हणून आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि गावातच हॉस्पिटल आहे, मग तिथून जाऊन गोळ्या आणल्या, पण त्या गोळ्यांमध्ये काहीच फरक पडला नाही. खूप म्हणजे खूप त्रास वाढायला लागला आणि रात्रीच्या बारा एक वाजताच मला ॲडमिट केलं गावालाच. तर मला गावाला ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्याच्यानंतर माझी कंडिशन जी होती ती कंडिशन पाहून डॉक्टरांनी सांगितलं की यांना किडनी स्टोनचा त्रास होतो आहे, तर तुम्ही सोनोग्राफी करून घ्या. आणि ज्याची भीती होती तेच झालं. जो काही पोटदुखीचा त्रास होत होता, कंबरदुखीचा त्रास होत होता, तो स्टोनमुळं झाला होता. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफीमध्ये किडनीला सूज पण होती थोडीशी आणि किडनी स्टोन पण झालेला होता आणि पाच एम एमचा किडनी स्टोन होता.
ज्यांना किडनी स्टोन झालेला आहे ना ते माझं दुःख समजू शकतात की किती म्हणजे किती भयंकर त्रास असतो किडनी स्टोनचा. म्हणजे माणूस त्या कंडिशनमध्ये ना काहीच करू शकत नाही, म्हणजे डायरेक्ट सलाईनच लावावं लागतं. तर मी तीन चार दिवस सलाईनवरतच होते की दुखायला लागलं की सलाईन लावायचं, कारण त्याशिवाय पोटातलं ते जे काही दुखत असतं ते राहतच नाही. आणि माझा जो किडनी स्टो जो को स्टोन होता ना तो नेमका खाली ट्यूबमध्ये अडकला होता. तर आपले जे असतात किडनीच्या ट्यूब, तर तिथं अडकला होता, त्यामुळं खूप त्रास होता. आणि गेले म्हणजे आठ दिवस मला त्रास होत होता. त्यानंतर आम्ही पुण्याला आलो, कारण वरदचं स्कूल चालू होणार होतं आणि वरदच्या खूप सुट्ट्या झाल्या होत्या, त्याला स्कूलमध्ये पाठवायचं होतं. मग त्याच्या पप्पाला पण ऑफिसला जायचं होतं. मग आम्ही इकडं पुण्याला येऊन ट्रीटमेंट घेतली, आयुर्वेदिक औषधं वगैरे मी घेतली आणि मग नंतर आठ पंधरा दिवसांनी मला बरं वाटायला लागलं. म्हणून व्हिडिओ मी काही एडिट केले नाही, कारण दुखत होतं, तब्येत बरी नव्हती आणि मी सारखेच झोपून पण मग त्यामुळं करतच नव्हते. आणि वरदला पण सांभाळायचं, दोघांचं जेवण वगैरे सगळंच होतं त्यामुळं. चला तर हे होतं असं कारण माझं व्हिडिओ नाही येण्याचं. आत्ता मी ट्राय करते की व्हिडिओ शूट करायचे किंवा एडिट करायचं, तरी पण वरदला पाहूनच मी सगळं करते. आणि वरद जेव्हा स्कूलमध्ये असतो तेव्हाच मला एडिट करायला वेळ मिळतो, कारण तो घरात असला की मला एडिट करता येत नाही, त्याच्यासोबत खेळावं लागतं, तो सारखा बोलतो वगैरे त्यामुळं. तर चला आज होती भोगी आणि मी कालच मार्केटमध्ये गेले होते, त्यामुळं मग मी ही सुगडे कालच घेऊन आले होते. संक्रांत उद्या आहे पण मी आजच घेऊन आले होते. तर मग ही जी आहे ना छोटी छोटीशी ती ही ती ना मी तुळशीसाठी आणले. तर असे दोन खण आणले, एक माझ्यासाठी आणि एक तुळशीसाठी. तर हे छोटे खण जे आहेत ना ते मी पहिल्यांदाच आणले. आणि इथून पाठीमागे मी ना हे मोठालेच दोन आणायचे, पण हे छोटे छोटे मला दिसले आणि मग घेतले मी. खूपच क्यूट दिसत होते हे छोटे खण, तर हे तुळशीसाठी घेतलेले. तर आदल्या दिवशीच मी इथं आणून ठेवले होते. आणि हे जे आहे ना हे पण खूप सुंदर होतं. तर हे मातीचं होतं आणि नारळाचा आकार होता त्याला. तर त्यामध्ये ना दिवा लावायचा, कारण गॅलरीमध्ये तुळशीला दिवा लावला की तो वाऱ्याने जायचा, म्हणून मी ना असं काहीतरी पाहत होते दिवा ठेवण्यासाठी आणि मला ते दिसलं आणि मग मी घेऊन आले. आणि जास्त काही महागाचं पण नव्हतं, पन्नास की साठ रुपयाचं होतं, त्यामुळं मग मी ते घेतलं आणि ते खूप छान दिसत होतं, त्याचा आकार पण खूप छान होता. तर मी वरच स्कूलला गेल्याच्यानंतर घर आवरलं, कारण घरामध्ये ना कितीही आवरा, लहान मुलं असलं की पसारा होतो म्हणजे होतोच. मग ते गेल्याच्यानंतर मी सगळा हॉल आवरला, त्यानंतर कपडे वगैरे काढून घेतले. नंतर मग मी देवपूजा पण करून घेतली आज भोगीची. छान अशी इथं फुलं आणली होती आणि मग देवपूजा पण करून घेतली. देवपूजा केलं ना की घरात एकदम प्रसन्न असं वाटतं, मग त्यामुळं मला सगळ्यात आधी देवपूजाच करायची होती. मग सगळं देवपूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग किचनमध्ये आले मी आणि किचनमध्ये मग भरपूर सारी भांडी होती, कारण नाश्त्याची भांडे असतात, दोघांचे डबे, त्यामुळं भरपूर भांडे पडतात माझे, रोजच असतात भांडे जास्त.
मग आता इथं भांडे पण घासायला घेतले. आणि कधी कधी काय होतं, वरद घरात असला की तो सारखा बोलतो, खेळतो, त्यामुळे व्हिडिओ काही एडिट करायलाच बनत नाही. मग तो जेव्हा दुपारचा झोपल तेव्हा करावा लागतो किंवा तो स्कूलमध्ये गेल्यावरती. तो स्कूलमध्ये गेल्यावरती ना ब घरातले कामं पण असतात, कपडे तेन करायचे असतात, कपडे भांडे तेन, त्यावेळेस पण एवढं जमत नाही. पण मला आवडतं व्हिडिओ बनवायला, तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायला. तर माझा पण वेळ जातो, मला पण काहीतरी नवीन नवीन शिकायला मिळतं आणि मन पण गुंतून जातं उरलेल्या वेळामध्ये. त्यामुळं पण वरदला पाहूनच करावं लागतं, वरद क वरदला पाहूनच हे काही करावं लागतं. तर व्हिडिओ मला खूप आवडतात बनवायला. आता पाहूया तर इथून पुढं कसं मला व्हिडिओ टाकायला जमतात ते. मी ठरवलं होतं की दोन हजार चोवीसमध्येच माझा चॅनल मॉनिटाईज होईल आणि काय म्हणतात ना, यशाच्या एकदम जवळ मी आले होते, पण मी परत पाठीमागं आले, कारण माझा वॉच टाईम जो आहे ना तो साडेतीन हजाराच्या वरती गेला होता. खूप थोडासा वॉच टाईम राहिला होता, माझा चॅनल मॉनिटाईज झाला असता दोन हजार चोवीसमध्ये. पण गावाला गेल्याच्या नंतर एक महिना झालं मी व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळं मग तो अल्गोरिदम खाली आला आणि यूट्यूबला डेली व्हिडिओ टाकावा लागतो तरच आपण यूट्यूबला कळतं की हे ॲक्टिव्ह असतात. तर डेली व्हिडिओ टाकला तरच मग हे होतं. तर मी दुपारी नैवेद्य अकरा वाजता नैवेद्य दाखवण्यासाठी भाकरी बनवली होती तिळाची देवाला. दुपारी वरदला घेऊन आले स्कूलमधून. त्यानंतर मग मी इथं ही हावरी होती, गावठी हावरी आहे. हावरी म्हणजे तिळालाच हावरी म्हणतात, आमच्याकडं हावरी म्हणतात. तर ही ती गावरान तिळ होते घरचेच, तर हे निवडायचे होते, यामध्ये पाहायचं होतं काही आहे की काय. आणि वरदचा पण अभ्यास घ्यायचा होता. तर मी रोज दुपारीच तो आला ना की त्याला जेवण वगैरे करून घेतलं आणि त्याला सांगितलं की दुपारचा बस थोडासाच अभ्यास होता, मग दुपारचाच त्याचा अभ्यास करून घेतला की पाच वाजता मग त्याला खाली खेळायला न्यायला वेळ मिळतो, मग त्याला खाली जाऊन खेळायला पण मिळतं. पण मग अभ्यास राहिला की संध्याकाळचं मग त्याचा परत अभ्यास घ्यायला लागतो. त्याच्यामुळं त्याला म्हटलं आत्ताच अभ्यास कर, थोडाच आहे, मग त्याने केला. तर पाहूया आता ह्या वर्षी तरी आपला चॅनल मॉनिटाईज होतो आहे की काय, पण मी प्रयत्न करेल की आपला चॅनल मॉनिटाईज होईल, कारण सबस्क्रायबर आपले कधीच पूर्ण झालेत, पण आपला वॉच टाईम जो आहे ना तो पूर्ण होत नाही. आणि वॉच टाईम पूर्ण हो न होण्याचं कारणही तुम्हाला सांगते की डेली व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळं वॉच टाईम पूर्ण होत नाही. कारण की आणि मी मोठे व्हिडिओ पण जास्त टाकत नाही, कारण माझ्याकडे तेवढा वेळ नसतो किंवा वेळ जरी मिळाला तरी वरद घरात असतो, तो बोलत असतो किंवा त्याचं खेळणं चालू असतं, मग ओव्हरवाईज करायला ना खूप डिस्टर्ब होतं. आणि रात्रीचं पण तो जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत काही करता येत नाही आणि तो रात्रीचं भरपूर लेट झोपतो, त्यामुळं मग नंतरून दिवसभराचा थकवा असतो, मग मला पण झोप येते, मग मी पण झोपते. तर मी ट्राय करणार आहे की तुमच्यासोबत छान छान असे व्हिडिओ मी शेअर करेल आणि तुम्ही पण खरंच सपोर्ट करा.
एक माझं पण चॅनल छान असं ग्रो झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. ठरवलेल्या गोष्टी कधी होत नसतात, पण म्हणून आपण गोष्टी ठरवायचं बंद करत नाही. तसंच मीही ठरवलं आहे की ह्या नवीन वर्षामध्ये ना मी छान छान असे व्हिडिओ बनवेल. जरी मोठे व्हिडिओ मला बनवायला नाही जमले तरी छोटे छोटे व्हिडिओ मी बनवेल आणि तुमच्यापर्यंत ते पोचवेल आणि शेअर पण करेल. चला तर मंडळी, आता व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. आता आज भोगीचा असा दिवस गेला माझा आणि वरदसोबत तर खूपच छान दिवस जातो. तो स्कूलमध्ये गेला की मला करमत नाही, तेवढे चार तास मला असं वाटतं की कधी वरद घरी येईल. आणि घरी आला की तो एवढी मस्ती करतो ना, एवढी मस्ती करतो की असं वाटतं की स्कूलमध्ये होता तर किती शांतता होती घरात. पण आता लहान मुलं आहेत म्हटलं त्रास तर देणारच. आणि इथं ते अभ्यास करत होता आणि त्याचं त्यालाच करायचं होतं. मी त्याला म्हटलं की मी तुला सांगते, पण नाही म्हटलं, मला माहिती आहे काय काय करायचं. मग तोच करत होता. तर छान असा इथं अभ्यास वरच चाललेला होता. आता उद्या संक्रांत आहे, तर संक्रांतीसाठी तिळाचे लाडू वगैरे बनवायचे आहेत, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल मी, तो पण व्हिडिओ बनवेल. तर आता त्याच्यासाठीच ही तयारी चालू आहे. मी तीळ वगैरे ठेवले ते निवडून. तर उद्या संक्रांतीचा व्हिडिओ नक्की टाकेल मी. आणि चला तर मग आजचा दिवस असा छान गेला भोगीचा. आणि संध्याकाळी रात्री मी ना मेहंदी पण काढणार होते, कारण उद्या संक्रांत आहे आणि सुवासिनींचा हा सण असतो. ह्या दिवशी छान असा शृंगार करायचा असतो, म्हणजे छान नट्टापट्टा नटायचं असतं, नट्टापट्टा करायचा असतो. तर मी करणार आहे उद्या मग नट्टापट्टा, म्हणजे उद्या मी छान नटणार आहे. तर अशी रात्री मी छोटीशीच मेहंदी काढली होती आणि आमच्या आहोंचं नाव पण टाकलेलं होतं का तळहातावरती, आणि छोटीशीच काढली होती, एकाच हातावर काढली होती, कारण मला एकाच हातावर काढता येते. आणि आमच्या साहेबांचं म्हणजे आमच्या मिस्टरांचं इथं नाव पण टाकलं होतं. चला तर मग उद्या संक्रांत आहे, तर आजच्या भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही पटकन सबस्क्राईब करून ठेवा.